चटकदार, चविष्ट, तरीही सकस आणि स्वादिष्ट पारंपरिक व नवनवीन रेसिपीसाठी Potoba चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुमच्या फोनची देखील घंटी वाजेल.
नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करायची आहे nachnichya pithachi ukad. करायला सोपी, पटकन होणारी, तेवढीच पौष्टिक आणि खमंग. यासाठी लागेल अर्धी वाटी घट्ट दही. हे दही एका भांड्यामध्ये घ्यायचं. दह्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. दह्यातील गुठळ्या फुटल्या की यामध्ये ज्या वाटीने दही मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने 2 वाटी पाणी मिक्स करायचं. आता यामध्ये ज्या वाटीने दही आणि पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी नाचणीचं पीठ थोडं थोडं मिक्स करत करत हे ढवळून घ्यायचं. हे सगळं एकजीव झालं की आता यामध्ये चवीनुसार मीठ, चवीसाठी साखर, ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी साखर स्किप करायची. थोडे कच्चे जिरे हातावर चोळून नंतर यामध्ये मिक्स करायचे. आल्याचा किस आवडीनुसार किंवा चवीनुसार. हे सगळं मिक्स करायचं. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोबायोटिक आहे. नाचणीच्या पिठात कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि या सगळ्यामुळे तयार होणारी उकड ही शरीराच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्या शरीराला गरज असणारी ही अशी nachnichya pithachi ukad तयार होते. हे मिक्स झालं की भांडं गॅसवरती ठेवायचं. मध्यम आचेवरती हे एकसारखं ढवळत राहायचं. पीठ घट्ट होण्यास सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मध्यम ते मंद करायची. एकसारखं ढवळत राहिलं की हे तळाला चिकटत नाही. पीठ घट्ट झालं की गॅसची फ्लेम मंद करायची आणि यावरती एक झाकण ठेवून याला वाफ काढायची. याला एक वाफ आली की हे तळापासून हलवून घ्यायचं.
झाकण ठेवून आणखी एक वाफ काढायची. याला चांगली वाफ आली की एकदा हे तळापासून हलवून घ्यायचं. पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. पीठ शिजलं की याला एक चकाकी येते आणि याचा रंगही बदलतो. त्याचबरोबर हे तळापासून पीठ बाजूला होतं. गॅस बंद करायचा. दुसऱ्या बाजूला फोडणी करण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवायची. कढईमध्ये गरजेनुसार तूप किंवा तेल घ्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये थोडे जिरे आणि मोहरी, थोडे तीळ, हिरव्या मिरचीचे तुकडे, हिंग पावडर, कढीपत्त्याची पानं. तयार झालेली खमंग आणि चुरचुरीत फोडणी पिठावरती घालायची. फोडणी पिठात मिक्स करून घ्यायची. nachnichya pithachi ukad तयार झालेली आहे आणि ही खायला घेताना वरून ओल्या खोबऱ्याचा किस, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खमंग आणि पौष्टिक, करायला सोपी नाचणीच्या पिठाची उकड खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.